नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आहे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी का नाही, प्रत्येकालाच उत्सुकता आहे दादा वहिनींच्या घरामध्ये आज दीपावलीसाठी कोणता पदार्थ आहे, कोणती रेसिपी आज सांगणार आहेत, बरोबर आहे ना?
होय होय.
हां, तर म्हणूनच मंडळी का नाही, अतिशय महत्त्वाचं भारतीय पाककलेमध्ये मिठाईतला एक सुवर्ण खजाना आज तुम्हाला दाखवणार आहोत का, तर ते काय आहे का नाही, होय का?
तर आज आपण आहे ना मोतीचूर लाडू बनवणार आहे.
हां हां, मोतीचूर लाडू आहे, एकदम दिसायला आकर्षक, खायला मस्त गोड.
होय
आणि तुम्हाला सांगतो, जेवढं चहा कॉफी हे जेवढं लोकांना महत्त्वाचं वाटतं की नाही, तेवढंच मोतीचूर लाडूसुद्धा का नाही तेवढंच विशेष महत्त्व आहे बघा. आणि म्हणूनच फक्त दीपावलीसाठीच नव्हे बरं का, हे एरवीसुद्धा आपण हे लाडू आपण खाऊ शकतोय मिठाई म्हणून.
होय
म्हणूनच का नाही ह्याची रेसिपी मात्र प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं कमी वेळेत घरच्या साहित्यात आणि एकदम परफेक्ट, आतापर्यंत कुणी न सांगितलेलं इतकं सोपी रेसिपी आज कारभारीने तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बरोबर आहे ना?
होय,
चला आता करूयात या रेसिपीला सुरुवात.
चालते की. तर आज आपण बनवणार आहोत मोतीचूर लाडू. तर मोतीचूर लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे मी घेतलेले आहे पाव किलो आहे ना आपण इकडे बेसन पीठ घेतलेले आहे. आणि बेसन पीठ आहे ना आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं आहे, जरा सुद्धा असंच आपल्याला घ्यायचं नाही, म्हणजे काय होतं असंच आपण घेतलं ना त्याचं घाटं होतं, त्यामुळे आपल्याला पूर्ण असा बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. इकडे मी पाव किलो घेतलेले आहे आणि त्यासाठी ना पाव किलो आपल्याला साखर लागणार आहे. आणि इकडे आहे ना आपण ह्यामध्ये आपण कुठलेही कलर वगैरे घालणार नाही, त्यामुळे आपण थोडंसं आहे ना इकडे आपण देशी हळद पावडर वापरणार आहे. तर इकडे बघू शकताय मी अल्दोड आहे ना थोडंसं बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे थोडंसं आपण मगज बी सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया बेसन, सगळंच घालायचं आपल्याला. आणि आपल्याला चिमूटभरच आहे ना आपल्याला हळद पावडर घालूया, जास्त पण नाही घालायचं. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम पण पाणी नाही घालायचं, म्हणजे ते काय ते एकदम पाणी घातलं ना ते गाठोळं होऊ शकते आणि फोडायला ना जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण थोडं थोडं पीठ पाणी घालून ना असं या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं. बुंदी करताना ना आपण थोडंसं आहे ना पीठ आहे ना घट्टसर ठेवतो, पण आपल्याला इथं मोतीचूर लाडू बनवायला ना आपल्याला घट्ट नाही चालायचं, आपल्याला हे थोडंसं पातळच करायचं आहे, म्हणजे आपली कळी आहे ना पूर्ण बारीक पडायला पाहिजे. बघा आता आपण आहे ना ह्या पद्धतीने इकडे पीठ आपण तयार करून घेतलेले आहे मोतीचूर लाडूसाठी, बघू शकता ह्या पद्धतीने ना पीठ आता तयार झालेले आहे. तर आता आपण आहे ना बाजूला ठेवूया आणि आपण तळण्यासाठी ना तेल गरम करायला ठेवायचं आहे. बघा आता मस्त आहे ना आपल्या इकडे पीठ सुद्धा तयार झालेले आहे आणि इकडे तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण आहे ना आपलं पीठ कसं तयार झालेले आहे ते आपण ओळखायचं. बघा आता इकडे मी बुंदी पाडायचं आहे ना, इकडे मोतीचूरसाठी आहे ना इकडं चाळणी घेतलेली आहे, साचा इकडे साचा घेतलेले आहे, त्यावरती आपण पीठ घालायचं. हे बघा चांगलं असं खाली पडायला लागलं की आपण ओळखायचं, म्हणजे आपली आता चांगलंच मोतीचूर लाडू आता आपली तयार होणार आहे. तर आता आपण आहे ना असंच आपण हे तेलावरती धरूया.
आणि आपल्याला हे पीठ घालायचं आहे सगळीकडं. आणि चांगलंच आपल्याला ना आता इकडे आपण एक डबा घेतलेला आहे, डब्यावरती आपण कापड ठेवलेले आहे. तर आता आपल्याला असं ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं चांगलं असं आपल्याला असं भरवून घ्यायचं. तर आता आपण हे काढून घेऊया आणि चांगलं असं आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि तेल आहे ना पूर्ण असं आपल्याला कडकच पाहिजे, गरम असतानाच त्यामध्ये आपल्याला हे सोडायचं आहे. आणि चांगलं असं आता आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा मस्त आहे ना असं बारीक बारीक पडलेले आहे. असंच आपल्याला आहे ना हे मोतीचूरसाठी आहे ना आपल्याला असं लागणार आहे कळ्या. तर आता आपण थोड्या वेळाने हे तळून घेऊया. जास्त वेळ पण नाही तळून घ्यायचं, थोडंसं आहे ना मौसं असतानाच आपल्याला तळून घ्यायचं आहे. पूर्ण आहे ना आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून नाही घ्यायचं. बघा आता थोडंफार तळलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा असं असतानाच आपल्याला काढून घ्यायचं. इकडे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीचं आहे ना आपण सगळं आहे ना काढून घेऊया. पटकन आहे ना निघला जातो एकसारखं सगळं. आणि तेलसुद्धा आहे ना चांगलं असं नितळतंय, त्यामुळं आपण इकडं हे चाळणीचं आहे ना आपण सगळं हे काढून घेणार आहे. बघू शकताय मस्त आहे ना असं किती बारीक पडता येत आहे ना तेवढं आपल्याला कळी आहे ना हे बारीक पाडून घ्यायचं आहे. आणि इकडं आपण परातमध्ये घालूया. तर आता आपण परत आहे ना इकडं पीठ घालूया. चांगलंच आपल्याला परत आहे ना फाडून घ्यायचं आहे. हे बघा असं बारीक बारीक पडायला पाहिजे, मग आपले मोतीचूर लाडूसुद्धा आहे ना चांगलं होतंय मौसूद. हे बघा आता हे सुद्धा तळलेले आहे. तर आता आपण हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं आहे ना तेलातलं काढून घ्यायचं आहे, पूर्ण तेल निथळून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळीकडे आपण कळी पाडून घेतलेली आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि इकडं गॅसवरती आपण पातेलं ठेवूया. आणि ह्यामध्ये ना आपण इकडं 2 वाटी साखर घेतलेली आहे, ते घालायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला 1 वाटी आहे ना पाणी घालूया. आणि आता आपण गॅस पेटवून घेऊया. तर चांगलंच आपल्याला साखर आहे ना विरघळून घ्यायचं आहे. आणि ह्याचा आपल्याला पाक वगैरे तयार करायचा नाही, फक्त आपल्याला ना साखर विरघळूसपर्यंत तेवढंच ठेवायचं आहे.
चांगलं असं आपण आहे ना हे साखर विरघळून घेऊया आणि खाली वगैरे चिटकते त्यामुळे ना आपण साखर वगैरे ठेवलं ना तर सारखं असं आपल्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे साखर खाली चिटकणार नाही आणि चांगलं असं विरघळणार. मग आता पूर्ण साखर तर विरघळलेच आहे, तर आपल्याला ना असंच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, पाक वगैरे करून घ्यायचं नाही. बघा असं या पद्धतीने आता तयार झालेले आहे. तर ह्यामध्ये आहे ना आपण इकडं येलदोड बारीक करून घेतो ना ते घालायचं, मस्त खाताना आहे ना चविष्ट लागतो. आणि ह्यामधलं आहे ना आपल्याला एक थोडंसं चिमूटभर आहे ना आपण हळद पावडर घालूया. हे चांगलं असं आपण मिक्स करून घेऊया, पाकामध्येच आपल्याला घालायचं आहे. तर आता आपण आहे ना इकडे आपण सगळे पाडून घेतलं होतं ना कळी, तर ह्यामध्ये आपण घालूया आता. हे चांगलं असं आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं आपण आहे ना हे साखराच्या पाकाबरोबर एक मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं, म्हणजे सगळं आहे ना पूर्ण मऊ होतंय, त्यामुळं आपल्याला असं शिजवून घ्यायचं. बघा आता पूर्ण आहे ना सगळं हे पाकामध्ये असं एकजीव व्हायला पाहिजे. आता आपण चांगलं असं सगळं आहे ना असं मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना गॅस बंद करून आहे ना आपण ह्याच्यावरती झाकण लावून पूर्ण आपल्याला गार होण्यासाठी आहे ना आपल्याला ते बाजूला ठेवायचं आहे. तर मी गॅस बंद करते आणि पूर्ण आपण हे गार करून घेऊया. हे बघा आता पूर्ण गार झालेले आहे, बघू शकताय ह्या पद्धतीने आपण गार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ना त्याचा लाडू वळून घ्यायचा आहे. आता घेतलेले आहे, तर आपल्याला चांगलंसं आता लाडू बांधून घ्यायचा. बघा पटकन आहे ना असं बांधला जातोय, मौसूद आपलं आहे ना motichur ladoo तयार होते. हे बघा या पद्धतीनं. तर इकडे आपण प्लेट घेतलेली आहे आणि वरती आहे ना आपल्याला थोडंसं हे बी लावायचं आहे. एक दोन दोन मी बी लावते, त्यात घातलं तरी पण चालेल आणि वरनं असं लावलं तरी पण चालते, दिसायला पण छान दिसतंय. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं आहे ना असं लाडू वळवून घ्यायचं आणि जास्त मोठं नाही बांधायचं, बारकं बारकंच आपल्याला आहे ना हे लाडू बांधून घ्यायचं. हे बघा मस्त असं मौसूद लाडू तयार होतोय. आणि तुम्ही ना काजू बदाम सुद्धा इथं लावू शकताय, मी इथं मगज बी लावलेले आहे. आणि आपण जास्त हे पाक धरलं ना म्हणजे काय होतंय ते कडक होते आणि लाडू आपलं म्हणजे असं मौसूद होणार नाही, त्यामुळं आपल्याला हे पाक वगैरे काहीच धरायचं नाही, फक्त असं आहे ना पूर्ण साखर विरघळली की आपल्याला हे त्यात मिक्स करायचं आहे.
आणि ह्यामध्ये आम्ही कलर वगैरे काहीच वापरलं नाही, फक्त आपण देशी हळद पावडर वापरलेली आहे, तरीसुद्धा आहे ना रंग किती छान दिसतोय. बघा आता दोनच राहिलेले आहे शेवटचं, ते सुद्धा आपल्याला चांगलंच आहे ना बांधून घ्यायचं आहे. मस्त आपलं आता motichur ladoo तयार आहे. आणि वरती आहे ना मगज बी लावल्यामुळं ना दिसायला पण छान दिसतोय आणि खायला पण मस्तच लागणार आहे.
मंडळी हे बघा इकडं मस्तपैकी का नाही मोतीचूर लाडू झाल्यात, एकदम बारीक कळ्या हो, एकदम बारीक आहेत, मस्त दिसत्यात आणि खायला बी लई टेस्ट लागतात. आता बघूयात, कार्बनाला लई येळ लावली नाहीस बरं का तू.
हो. होय.
आता मी खाऊन बघतो, कारण बारकी पोरं तर आता खाऊन सगळे बाहेर गेल्यात. आता बघूयात आपण टेस्ट करूयात तरी.
होय. कसं झालं?
हा नाद गोळा, एकदम मऊ.
मऊ झाले नाही? होय. आवडलं ना तुम्हाला?
मग काय मंडळी, मला हे लय आवडतं.
तर आहे ना आपण इथं पाव किलो आहे ना आपण बेसन पीठ घेतलं होतं आणि पाव किलो बेसन पिठामध्ये आहे ना हे 21 लाडू झालेले आहे. पाव किलो पीठ आणि पाव किलो साखर. मस्त आपली motichur ladoo तयार आहे.
बक्कळ झालेत की मग.
होय होय, बारीक बारीक बांधलं ना. आणि
तर यंदाच्या दिवाळीला असं तुम्ही घरीच बनवून खावा, आहे की नाही?
होय होय, हे करून खावा आणि कसं झालंय कमेंटमध्ये सांगा.
मस्तच कार्बन.
हो, तर तुम्हाला कसा वाटला जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.